थांबा थांबा इथं थोडस.
काय आलं, काय झालं?
जायचं घरी का नको?
तूच तर म्हणले घरी जायचं.
पण घरचे काय म्हणतील, मला तर खूप भीती वाटते आता.
आता एवढं केलंय ना, आता थोड्यासाठी काय? एकदा त्यांनी काय म्हणते ते तिथं कळेल ना. त्यांनी त्यांची तयारी नव्हती, आपल्याला म्हणणं काम आहे ना.
त्यांना खूप वाईट वाटेल पण असं आपण केलंय तर. मला खरंच मला मला जायची इच्छा पण होते, पण आज भीती पण वाटते. काय करायचं मला काही समजत नाही. काय करू, काय वाटतं तुम्हाला?
आता घरापाशी आलंय, घर शंभर फुटावर सुद्धा नाही राहिलेलं. आता केली डेअरिंग, असं माघार घेऊन जमतंय का?
त्यांना किती वाईट वाटेल.
हे बघ, वाईट वाटायचं काही नाही. घर शंभर फुटावे, आपण जर त्यांना म्हणलो नाही तर कसं कळणार त्यांना? का त्यांचं कळू द्यायचं खरं.
आपण चूक तर नाही केली ना? मला खरंच चांगलंही वाटतंय पण वाईटही तेवढंच वाटतंय. घरच्यांचा विश्वास,
तू रडू नको बरोबर, एक ऐक, तू रडू नको. रडले की आता आलंय जवळ, उन्हाचं किती आपण केलंय, आता काय तेव्हा कधी ना कधी करायचंच नाही. हे नाही त्यांनी करून दिलं असतं, मला काय इच्छा होती की करायची. तू रडू नको बरं, पहिलं ऐक, जाऊ आपण भेटू. काय कोणी असते ती हो का आपल्याला काय म्हणते ते बघितल्याशिवाय.
माझी हिंमत नाही घरच्यांना तोंड दाखवायची सुद्धा की
मग असं किती दिवस लपवणार? कसं घरच्यांपासून कसं लांब राहायचं? माझ माझं काय आहे, मी जायचं का माघारी? मग मग
नाही, तसं नाही. पण मला अजूनही प्रश्न पडतोय की खरंच आपण त्यांचा विचार न करता लग्न केलं हे योग्य केलं का?
मग दुसऱ्यावर करून दिलं ते त्यांची त्यांनी आपल्या मनाची काळजी केली का?
नाही, ते मला करायचं नव्हतं म्हणून तर आपण हे पाऊल उचललं ना.
मग त्यांना हे सांगून देऊ ना आपण, आम्ही आमच्या मन होतं, आमचा जीव आलता एकामेकावरती, सांगू शकतो ना आपण ते. बरं ऐक तू, अरे बस, आपण बघू, भेटू त्यांना. ते काय म्हणतात आपण इकडे कसं ठरवायचं? आपण एकदा त्यांच्याशी बोलू.
ठीक आहे, चला बघू.
हा, आज चिडतील सहा महिने त्यांच्या, आता शेवटी मला कळतंय त्यांना राग आला असेल.
कुठं तिची खाली नाही घ्यायचं, ती गाडी निघायचं, बाहेर निघायचं, इथं नाही यायचं अजिबात.
अरे अरे ऐकून तरी काय काय म्हणते,
काय ऐकायचं तवा? अय इकडं बघ माझ्याकडं,
बोल मागा, बोल बोल की आता काय असेल ते.
निघायचं निघायचं, थांबायचंच नाही अजिबात तिथं.
अहो पण ती काय म्हणते ऐकून तर घ्या.
काय
तुमचं ऐकून घ्यायला आम्ही मोकळे नाही बरं का अजिबात. वाट कश काय चुकलो तुम्ही आज इकडे?
अहो आमचं ऐकून तर घ्या आधी.
तू जर अजिबात ऐकायचा तू निघ बरं का इथून, थांबू नको गाडी, निघ तू हो तिकडं.
दादा ऐक ना माझं.
पप्पा.
काय केलंय हे तू?
ऐक
तू मागे वर घेईल सांगतो आधी, हे आमच्यासाठी कोण नाही आता, निघ हो आहे तिकडं.
एक अरे लग्न केलंय आम्ही.
अरे कळतं लग्न केलं, इथं कुठं आला तू?
ही म्हणली घरच्यांशी भेटायचं, आम आमचं तुम्ही जर करून दिलं असतं आमची ही वेळ काय आली असती.
हे आमच्यासाठी कोण नाही बघ, तुला आधीच सांगतोय, परत इथं येत नाहीत.
दादा असं नको म्हणून दादा.
जवळ नको येऊ, मागं सरक
जाऊ द्या एकदा, येऊ द्या त्यांना जरा.
ए गब्बर जरा तू लय कळतं का तुला?
वरती पाणी गिणी घेऊ द्या जरा.
ए, गरम होऊ नको लय बाबा, तसं लेकर आलेत, येऊ दे आतमध्ये.
आता सांगा जरा जरा त्यांना, लेकरं आल्यात.
तू लेकरू घाल चुलीत.
तिकडं हो.
येड्यावानी करू काय
ए गप ना म्हातारे बाबा, आता गप उभा राहा.
काय बाबा, तू कसं ऐकत नाही रे?
बरं ऐका ना, मग आमचं तिचं म्हणणं ऐकून घ्या.
ऐक
हो का, तुम्ही आम आमचं आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा आलो, माझ्या वडिलांनी तुम्हाला विचारलं त्यावेळेस तुम्ही बघू म्हणले, तेव्हा आमचं प्रेम झालं ना. तिथून पुढे तुम्ही स्थळच आणत राहिले, मग ही शेवटी आम्हाला पर्याय नव्हता.
तसं सांगू नको, तो आम्हाला बी कळतंय काय करायचं आणि काय नाही.
दादा नको ना असं करू, ऐक ना.
तू हो तिकडं.
काटाव नका नेऊ एवढं.
काटाव नका नाही, तुम्हाला आमची काळजीच नाही ना.
तुम्ही जर आमचं करून दिलं असतं तर कशाला ही वेळ आली असती.
मी तुझ्याशी बोलत नाही, तुझा आवाज नाही माझा.
तुम्ही करताना विचारायला पाहिजे होतं मोठ्या माणसांना.
बाबा ऐका ना,
ए हात नको लाव तू. मी आला बाबा तुझा. लग्न करताना बाबा नाही आठवला का तुला? आणि आता कशाला वरतोंड घेऊन आली?
मला माफ कर ना बाबा. पण
अरे काय माफ करा.
अहो ते काय म्हणते ते ऐकून तर घ्या तुम्ही.
तू
ए मधी बोलू नका तू. माझ्या पोरीला काय लागते काय नाही ते मला माहिती होतं. तिच्यासाठी सगळी स्थळं मी पाहिली होती. तिची बुद्धी लय चालायला लागली.
बाबा ऐका ना, मला माफ कर ना, आम्हाला आशीर्वाद तरी द्या ना बाबा.
आहे उठ हो बाजूला.
द्या ना सोडून, आता केलंय आता के
तुला उचल बघ, तो आधी सांगतोय, ते आमच्यासाठी कोण नाहीये, उचल तिला, घे मागं तिकडं, सर तिकडं.
दादा दादा नको ना बोला.
याला तर काय,
दादा बस बस, तुम तुमचा मान ठेवते, तुमची इज्जत करते म्हणून मी आले.
निघ निघ दारातून इथून, यायचंच नव्हतं इकडं मग.
तुम्ही जर मान्य केलं असतं तर मी हे पाऊल उचललं असतं का? तुम्ही का समजून नाही घेतलं माझं मनाचं?
हा तुला तुला जे करा ते कर, निघतो आता इथून.
तो माझा नवरा आहे आता आणि त्यांच्यावर हात उचललेला मला चालणार नाही.
मग काय करता आम्ही आता?
माझं फक्त एकच म्हणणं आहे तुम्हाला सगळ्यांना, मला माफ करा
नाही होऊ शकत,
आणि आम्हाला आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादाशिवाय आमचं लग्न सक्सेसफुल होऊ शकत नाही.
तू कोणीच नाही आमची, तुला काय आशीर्वाद द्यायचा कोणी
का दादा असं बोलतोय?
घ्या ना तुम्ही तरी समजून घ्या ना.
ऐक ना.
आत्या सांगा जरा.
नाही.
आत्या
अरे तो कळत सांगितलं गप म्हणून.
नाही, बास करा बास करा.
आई.
हो तिकडं सोड,
अहो लेकराला समजून घ्या हो जरा.
तू जा घरात, काय करते आम्हाला कळतं, सांगा जरा समजून.
सांगा काय, तुला जर लय पोरगी लागत असेल ना तू घराच्या बाहेर हो.
हो तिकडे निघ, परत यायचं नाही दारात अजिबात.
जाऊ द्या.
हा चला निघा.
नवऱ्याला मारायला आल्यावर तुला राग येतो, बापाच्या थोबाडीत हाणून पळून गेली, तुला लाज नाही वाटली का? अख्खं गाव थुकतोय तुझ्या बापाच्या तोंडावर. ज्यांची लायकी माझी डोळे मिळवायची नाही ना ते आता तोंडावर बोलायला लागलेत मला, फक्त तुझ्यामुळं.
केलंय ना तुझं तो निस्तार आता, निघ.
तू तुझ्या स्वार्थाचा विचार केला ना, तुझ्या लग्नाचं तू बघितलं ना, याचं लग्न कसं करायचं आता?
लोकांना काय सांगू बहीण कुठे गेली याची?
गेली पळून ह्याच्या बरं.
मी मी आले ना परत, तुम्ही घ्या ना आम्हाला पदरात घ्या ना.
ऐका, अजून कुणालाच माहित नाही, आम्ही कुणाला सांगितलं पण नाही, तुमच्यापाशी डायरेक्ट आलोय.
हे निघाले आवरून केस करायला, आम्हाला माहित नाही म्हणजे.
केस क- कोणावर करणार तुम्ही? आमच्या दोघांवर, लेकीवर का जावयावर?
लेकीवर एवढं कळतं का तुला? बावीस वर्ष ज्या बापाने सांभाळली ते नाही दिसलं तुला? सहा महिने ओळख आहे तुमची फक्त, त्यासाठी बावीस वर्ष ज्यांनी सांभाळलं त्याला सोडून गेली तू.
आमचं खूप प्रेम आहे हो.
मी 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 तिला ऐंशी वर्षापर्यंत सांभाळायला तयार आहे, तुम्ही का बोलता असं? मी मी पूर्ण तयारी केली ना,
कोणाला सांगतो तू सांभाळणार आहे? बापाला?
मग कुणाला सांगतो, कुणाला सांगणार दुसरं मी तरी?
बापाने सांभाळली तिला, मला नको शिकव तू.
मग मी पुढे ती तयारी केली ना, मी तयारी केली, लग्नच केलं ना, मी धोका थोडी दिलाय.
हा केलं तर मी काय म्हणतो, केलं तर घेऊन जा, परत इकडे आण नको, तिथं आमचा काही संबंध राहिलेला नाही आता.
दादा नको ना बोलू असं, दादा का बोल.
तुझं तुझं पण लग्न होणार, तू असंच बोलणार आहे का?
मी माझं बघन, मला काय करायचं काय नाही, आम्हाला कळतं तेवढं.
हे आत्ता बोलायला जमतं, ती स्वतः निभाव निभावतोय मी पण.
हा कर, आम्ही काय काय करायचं करू आम्हाला.
ही माझी पोरगी नाही आणि मी हिचा बाप नाही. माझ्यासाठी आजपासून ही पोरगी मेली आणि तुझा तर माझा काही संबंधच नाही. आता तुला लय हौस होती ना लग्न करायची, हिला घरी घेऊन जा, सांभाळता आली तर सांभाळ, नाही तर तशीच ढकलून दे कुठे हिरीत.
बाबा ऐक ना बाबा, बाबा दादा तू तरी ऐक ना दादा, दादा ऐक ना.
निघ. अरे तिला बरोबर का तू सांगितलं कळतं का? सर
हे बघा, मी तुम्हाला पण सांगतो, मी जवळ आहे ना, मी तिला सांभाळायला तयार आहे.
हाय तर सांभाळ ना बाबा.
काय मी कुठं जात नाही.
हा ओरडू नको इथं, निघा. अय तुम्ही हो इकडं आतमध्ये.
आजी
हो
आजी
अं, बाई तसं नाही करायचं, समजून सांगू गप, समजून सांगू, तू गपची बस.
आता वातावरण गरम आहे जरा, पप्पा चिडलेत खूप, थोडं तुम्ही पण पाहुणे समजून घ्या, तू पण समजून घे जरा.
वातावरण गरम आहे जरा. हा आणि चांगलं सांभाळा.
आणि बाळा खूप अवघड आहे हा प्रवास, तुम्हाला थोडं शांत व्हा जरा, थोडं शांत वेळ जाईपर्यंत का
महिना
हो का, मी आम्ही आहे तवर काय काळजी नाही.
वात्या
हा महिना पंधरा दिवस
मग आमचा काय असा विचार नव्हता, त्यांनी सरळ सरळ दुसऱ्या स्थळी बघायला आले आणि आमचा एकमेकात जीव गुंतला होता.
जाऊ दे, ते तापाटे जरा पोरग माझ असू दे की समजून सांग घ्या तुम्ही, तिला
माझ्या लेकराचे
आई तू समजून सांगशील ना
सांभाळून घ्या, आम्ही पोर बरोबर.
ते तिचं म्हणणं होतं आजीला आईला भेटायचं एकदा.
हा बरं भेटले आम्हाला, पण आता तो आपला काय करायचं.
आम्हाला, आशीर्वाद द्या ना.
तुझे पप्पा ओरडतात.
आम्हाला जातो आम्ही बी.
सदा सुहाग कल्याण हो तुमचं सतत.
हा हा. कल्याण होऊ द्या आणि चांगली माझी बाईला सांभाळा, नातीला माझ्या पाहुणं.
खूप हुशार आहे. तुझ्या पप्पांचा स्वभाव माहिती आहे ना तुला, तर आता मला काय वाटतंय थोडं तुम्ही आता जरा शांत घ्या, फोन बिन करू नका तुम्ही, अजून तापल वातावरण तापलेलं आहे ऑलरेडी, तर तुम्ही तापू नका अजून.
हा आम्ही आम्ही दमाने कुठं भेटत जाऊ नका, लगी लगी येऊ नका तुम्ही, काय नका, चांगलं सांभाळून तुम्ही सुखाचे राहा.
मला हेच नको होतं आजी,
आता काय करते बाई, तापाट स्वभाव जाऊ दे, होईन परत येऊ, येईन जाग्याव महिन्या पंधरा दिवस.
बरं जाऊ दे आता, येतो चल.
हा जा जा, चांगले राहा,
काळजी घ्या पाहुणे आमच्या
खरंच आहे तिला आई.
चांगले राहा पाहुणं, काळजी घ्या पुरीची.
पोरीची, चांगले राहा आणि आम्हीच तुम्हाला फोन करू, ठीक आहे.
हा.
हत्या.
हा, जाऊ दे बाई. अगं
माझी पोरगी अशी.
काय नाही, तुझी पोरगी तर चांगलं पाहुणा चांगला आहे संबळी, आपण सांगितलं ना समजून. आता काय करावा त्यांच्या त्याच्या स्वभावाला काय करावा?
सुखाने राहा.
हं? गेले.
मला मला खूप कसं तरी होतं.
काय झालं?
बघितलं ना घरच्यांनी कसं केलं.
हा आता सगळे गरमच आहेत, काय करणार आहेत?
पण मी एकुलती एक मुलगी आहे त्यांची, त्यांनी डायरेक्ट मेली म्हणून सांगितलं मला. पप्पा दादा किती चिडले.
चिडले म्हणजे लाकूड काढलं चांगलं, चिडायला काय थोडं केलं काय त्यांनी? एक आजी समजून घेत होती, त्यांना अजिबातच जुमानलं नाही या दोघांनी.
मला
जाऊ दे आता, थोडे दिवस असंच होईल, काळजी नको करू.
ते करतील का एक्सेप्ट आपल्याला नंतर?
वेळ लागेल या गोष्टीला,
किती वेळ लागेल?
त्यांच्या मनात तळतळ घ्यावं लागेल समजून. ते काय बोलत आहेत कळलं का? त्या मुलाचं भावाचं लग्न कसं व्हायचं? मेवना तर किती गरम लाकूडच काढलं त्यांनी जळकं माझ्यावरती.
मला खूप वाईट वाटतंय आता.
मग आपण असं करून आलो, त्यांना कोणाला आवडणार? त्यांना पण वाटतंय थाटामाटात लग्न व्हावं, पण आता नाही परिस्थिती, त्यांनी आपल्याला समजून नाही घेतलं तसं आपल्याला बी त्यांना थोडे दिवस असंच ना समजून घ्यावं लागेल. राग आहे त्यांचा आपल्यावरती.
कुठे जायचं आता?
कुठं जायचं म्हणजे आपल्या घरी जायचं, कुठं जायचं? हो ते काय बोलले आजी आणि मम्मी काय बोलले?
थोडा वेळ द्या.
थोडा वेळ द्या. त्यांना मनाला वाटलं तर ते बाहेर भेटतील कुठं? घरी कसं त्यांच्या भाऊ काही चुलते भाऊ बोलणारे असतेत ना, त्यांनी सांगितलेलं तू शब्द आठवण आता मी तर विसरूच शकत नाही असं बोलले ते. रडू नको फक्त तू, आपलं दोन्ही दुःखाचा बी दिवस आहे सुखाचा बी दिवस आहे, असं काय करतेस?
माझ्यासाठी मुलीच्या जीवनातील हा क्षण सगळ्यात मौल्यवान असतो, पण
पण हिथून पुढं बी आता आपलं दुसरं आयुष्य चालू होतंय. झालं ते झालं, नवीन आयुष्य सुरुवात अशी रडून कशाला करायची, चांगलं करायचं. घरचे आपल्याला स्वागत करतील आपल्या तिथं, नाही केलं तर आपण आपलं कसं काय आपल्यालाच माहिती आता, राहू व्यवस्थित.
मला वाटलं नव्हतं लग्न झाल्यानंतर.
तू आधी ना एक थंड नाव थंड हो, शांत काही खावा, मग आपण बघू विचार करू. घरी जाऊ आधी, चल.
ठीक आहे,
हे डोक्यातून सगळं काढून टाक आणि चांगल्या मनाने फ्रेश मनाने सुरुवात कर बस.
चल.